नमस्कार मित्रांनो, आज जे माझ्या क्लिनिकला पेशंट आलेले आहेत हे देगलूरहून आलेले आहेत. यांचं नाव आहे संजय पाटील आणि यांचा प्रॉब्लेम असा होता की त्यांनी बऱ्याच डॉक्टरांकडून औषध उपचार करून घेतले होते, पण तरी पण त्यांच्या इंद्रियामध्ये जितकी ताठरता पाहिजे आणि जितका प्रॉपर इंटरकोर्स व्हायला पाहिजे तितका होत नव्हता. त्यासाठी माझ्या क्लिनिकला आलेले आहेत. हे आले होते माझ्याकडे 3 महिन्यापूर्वी. त्यांचं आज जे म्हणजे जेव्हा सॅटिस्फॅक्शन झालं, औषधोपचार चांगला चांगला झाला, त्यासाठी आज मला फक्त ते भेटायला आले. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून असंख्य रुग्णांना मी मार्गदर्शन केलेलं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगतो की चांगलं जर उपचार तुम्हाला करून घ्यायचे असतील तर उपचाराबरोबर तुम्हाला प्रॉपर सायंटिफिक मार्गदर्शन जर मिळालं आणि तुम्हाला प्रॉपर गाईडलाईन मिळालं तर तुमचा उपचार 100% पॉसिबल आहे. कारण कोणताही असा आजार नाही की याच्यावर 100% उपचार होऊ शकत नाही. तर यांचा इश्यू जो होता तो म्हणजे की जेव्हा हे संबंध करायचे तेव्हा लिंगामध्ये ताठरता न आल्यामुळं यांना आम्ही मला वाटतं 3 ते 4 वेळा शॉकवेव्ह थेरपी केली आणि तिसऱ्या चौथ्या शॉकवेव्ह थेरपीला यांना रिस्पॉन्स एकदम चांगला भेटलेला आहे. कारण की शॉकवेव्ह थेरपीमुळं मी तुम्हाला नेहमी सांगतो की इंद्रियाकडील जे अडथळे असतात, ज्या रक्तवाहिन्या बारीक झालेल्या असतात किंवा रक्तफ्लो कमी झालेला असतो, पेनिस मसलची जी विकनेस असते त्याच्यामुळे जी आलेली कमजोरी असते, त्यासाठी आम्ही सगळ्यांना शॉकवेव्ह थेरपीच रिकमेंड करतो. शॉकवेव्ह थेरपीमुळं हे आज माझे जे समोर माझ्या पेशंट बसलेले आहेत ते आज आनंदी जीवन जगत आहेत आणि त्यांना सॅटिस्फॅक्शन झालेलं आहे. तरी मित्रांनो, जर बरीच उपचार करून जर तुम्हाला जर आराम मिळत नसेल तर तुम्ही माझ्या क्लिनिकला या. मी शॉकवेव्ह थेरपी करून, अत्याधुनिक उपचार करून, चांगलं मार्गदर्शन करून मी चांगल्यात चांगलं उपचार करण्याचा नेहमीच प्रयत्न करतो आणि करत राहील. जर माझे हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.